गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील वाळू माफियांनी घातलेला हैदोस शासन, प्रशासन आणि जनताही बेजार होण्यास कारणीभूत ठरला होता. या रेती माफियांच्या मुसक्या बांधण्याच्या हेतूने महाराष्ट्र शासनाने वाळूसंदर्भात नवीन धोरण अंमलात आणले. मागच्या सरकारमधील महसूल मंत्र्यांनी हे धोरण राबवताना मारलेल्या गप्पा प्रत्यक्षात वाळूच्या ठिय्यात अदृश्य झाले की काय, अशी शंका गावागावातून येणाऱ्या चर्चेतून येऊ लागली आहे. अर्थात या चर्चा किती खऱ्या आणि किती खोट्या हा समितीच्या चौकशीच्या अखत्यारीतील विषय आहे. असू द्या. मात्र सुरू असलेल्या चर्चेवर प्रतिचर्चा तर व्हायलाच हवी ना? आता अशा चर्चेला दुजोरा देण्याची ही घटना पहा. ज्यांनी हे नवीन वाळू धोरण महाराष्ट्रात अंमलात आणले त्या तत्कालीन महसूल मंत्र्यांच्या कर्मभूमीतील ही घटना आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी परिसरातील ही घटना आहे. हा परिसर संगमनेर तहसीलमध्ये समाविष्ट असला तरी अहिल्यानगरचे पालकमंत्री, तत्कालीन महसूल आणि विद्यमान जलसंसाधन मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या शिर्डी मतदारसंघाला जोडला आहे. त्याच भागातून रेती माफियांनी शासनाच्या वाळू धोरणाला हरताळ फासण्याचे उद्योग सुरू केल्याची ही घटना सांगते. घरकुल लाभार्थी व गोरगरीब गरजवंतांना वाळू स्वस्त दरात मिळावी यासाठी हे वाळू धोरण काम करते. त्याच धोरणाला न्याय देण्यासाठी शिबलापूर माळेवाडी प्रवरा नदीपात्रातील वाळू तसेच वाळू डेपोवरील वाळू ही गोरगरीब गरजवंतांना व घरकुल धारकांना मिळावी यासाठी जबाबदार असलेल्या शासकीय विभागाने नियमांचे काटेकोरपणे पालन करून वाळू वाटप करावी, तसेच वाळू डेपो तसेच शिबलापूर येथील नदीपात्रातून नियमांची पायमल्ली करून दिवसरात्र जी बेकायदेशीर वाळू तस्करी केली जात आहे ती त्वरित थांबवावी व पीडितांना न्याय मिळवून द्यावा, अशी या ग्रामस्थांची मागणी असल्याचे या घटनेतून प्रथमदर्शनी दिसते. तथापि संबंधित प्रशासन डोळे उघडे ठेवून झोपायचं सोंग आणले असून शासकीय अधिकाऱ्यांना वेळोवेळी माहिती देऊन त्याचबरोबर तक्रार देऊनही ते दखल घेत नाही असा आरोप देखील या माध्यमातून केला जातोय. आपल्या परिसरातील नागरिकांना टाळून ही वाळू कोपरगाव, राहता, अकोले, सिन्नर या बाहेरच्या तालुक्यांना पुरविली जाते, हा आरोप गंभीर आहे. स्थानिक नागरिकांनी वाळू घ्यायला जायचे कुठे हा प्रश्नही वाजवी आहे. हे कुठेतरी थांबायला हवे आणि त्यासाठी प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. आक्षेप आरोप किती वास्तव आहेत की यातही काही राजकारण आहे? आरोप करणाऱ्या ग्रामस्थांचा उद्देश काय? या गोष्टी उजेडात आणून मंत्री महोदयांच्या भोवताल निर्माण झालेले संशयाचे जाळे दूर करायला हवे. तूर्तास इतकेच. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Ashvi, Sangamner.